अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुचरित्र पारायण करतो आपण त्यावेळेस सुरुवात कशी करायची, त्याचे नियम धर्म काय आहेत, तर त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, बऱ्याचशा वेळेस मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण काही आपले नवीन सबस्क्रायबर असतात, काही जणांना माहिती नसतं. तर गुरुचरित्र पारायण आपण करतो तर बरेच जण काय करतात की जेव्हा सप्ताह असतो केंद्रामध्ये तेव्हा ते पारायण करत असतात. म्हणजे वर्षातून दोनदा सप्ताह येतो तर दोनदा त्यांचं पारायण होत असतं. पण आपण वर्षातून सहसा सात पारायण आपल्याकडून झाले पाहिजे. जर ज्या घरामध्ये गुरुचरित्राचे वर्षातून सात पारायण होतात त्या घरामध्ये कशाचीच कमी पडत नाही. त्याच्यामुळे म्हणजे महिन्यातून नाही पण दोन महिन्यातून एकदा का होईना तुम्ही पारायण गुरुचरित्राचं नक्की केलं पाहिजे. बघा, सातच दिवस लागतात, पण हे सात दिवस आपलं सोनं, आपल्या आयुष्याचं सोनं करून जात असतात. त्याच्यामुळं हे सात दिवस जे असतात ना ते खूप महत्त्वाचे असतात आणि खूप सोपं पारायण आहे, जास्त काही अवघड नाही. नियमधर्म नियमधर्म जे आपण नियम आहेत ते सुद्धा खूप साधे सिंपल आहेत. बघा, जे गुरुचरित्राचं पारायण करतो ना त्यांना ती सवय पडून गेलेली असते, त्याच्यामुळं नवीन जे असतात त्यांना थोडंसं अवघड जातं, पण काहीच एवढं कठीण नाही आहे, खूप सोपं पारायण आहे. तर कसं करायचं, आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो, बघा अतिशय पवित्र ग्रंथ आहे, पाचवा वेद मानला जातो गुरुचरित्राचं पारायण. साक्षात दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो, महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर गुरुचरित्र पारायण आपण करतो तर आपल्याला ज्या वेळेस तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे त्यावेळेस तुम्हाला सुरुवात ही शनिवारपासून, म्हणजे शनिवारी गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायची, जेणेकरून त्याची सांगता ही शुक्रवारी आली पाहिजे सहसा. पण बऱ्याच वेळेस असं होतं ना, मा ज्या महिलांना प्रॉब्लेम येतात, काही अडीअडचणी येतात, इच्छा खूप असते, पण ज्यावेळेस पारायणाला बसायचं त्यावेळेस काही ना काही अडीअडचण येते. तर अशा वेळेस शनिवारी तुम्हाला नाहीच बसणं झालं तर तुम्ही गुरुवारी पण बसू शकता. तर गुरुवारी पण तुम्ही पारायणाला पारायणाची सुरुवात करू शकता. त्याच्यानंतर ज्या दिवशी आता शनिवारी तुम्हाला पारायणाला बसायचं आहे तर आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी तुम्हाला तीन कुत्र्यांना आणि एक गाईला तुम्हाला घास खाऊ घालायचा आहे. म्हणजे एक छोटा छोटा नैवेद्य करायचा, छोट्या छोट्याल्या छोट्याल्या पोळ्या करायच्या आणि त्या तुम्हाला कुत्र्या तीन कुत्रे आणि एक गाईला तुम्हाला खाऊ घालायचे आहे. त्याच्यानंतर महाराजांना केंद्र जवळपास असेल तर केंद्रात जायचं किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे जायचं, एक श्रीफळ त्यांना अर्पण करायचं.
आणि त्यांना विनंती करायची की मी गुरुचरित्राचं पारायणाला सुरुवात करते, तर माझ्या ह्या पारायणामध्ये काही अडीअडचणी येऊ देऊ नका आणि हे पारायण माझं निर्विघ्न पार पडू दे अशी महाराजांना विनंती करायची. आणि तिथे त्यांचं त्यांना तीन वेळेस मुजरा करायचा आणि दर्शन घ्यायचं. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पारायणाला सुरुवात करायची. तर ग्रंथ असेल तर अजून चांगलं, नसेल तर आणून घ्या, कारण आपला स्वतःचा ग्रंथ असावा असं म्हणतात. जे आपण दुसऱ्यांचा कोणाचा तरी आणतो, पण मग आपण सेवा करतो आणि मग आपण त्याचा ग्रंथ वापस दिला तर कुठे ना कुठे ती सेवा आपली थोडीशी मायनस होते. त्याच्यामुळं आपला ग्रंथ आण स्वतःचा आणा. एकदा कोणताही हे जे असे ग्रंथ असतात ना ते आपल्या घरी पाहिजे, जेणेकरून आपल्याकडून पारायण त्याचं सारखं होत राहतं. त्याच्यानंतर ग्रंथ आणि विष्णू सहस्त्रनाम, त्याच्यानंतर एक माळ, हे तीन तुम्हाला लागणार आहे. तर विष्णू सहस्त्रनाम हे आपल्या सायंकाळच्या वेळेस लागतं, पण माळ आणि ग्रंथ तुम्हाला सकाळी लागतो. तर जो व्यक्ती पारायण करणार आहे, मुलगा मुलगी पुरुष महिला जे कोणी पारायण करणार आहे त्यांनी काय करायचं, आपले जे झोपायचे ज्यावर तुम्ही झोपणार आहात ते अंथरूण पांघरून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि खाली जमिनीवर झोपायचं, म्हणजे खाली चटई, आता उन्हाळाच आहे, नुसती चटई किंवा सतरंजी टाकली आणि त्याच्यावर झोपलं तरी चालतं. आणि त्याच्यानंतर पांघरायला एखादी शाल किंवा ब्लँकेट, तर ते धुवून घ्यायचं, तसं घ्यायचं नाही. त्याच्यानंतर गादीवर झोपायचं नाही, त्या सोफ्यावर बसायचं नाही, म्हणजे जे आपण ऐश की साथ जे जिंदगी जगतो ना ती सात दिवस टाळून द्यायची. साधं सिंपल राहायचं, साधं सिंपल खाणं खायचं, फक्त सात दिवस जितकी होईल तितकी सेवा करायची. कोणती आता गुरुचरित्राचं पारायण वाचलं मग नंतर दिवसभर काहीच करायचं नाही असं करायचं नाही. सेवा जी करता येईल ती सेवा करायची, कारण सात दिवस आपण कोणाच्या घरी जायचं नाही, नातेवाईकाशी जायचं नाही, शेजाऱ्या पाजाकडे जायचं नाही, घराच्या बाहेर कोणाशी बोलायचं नाही. कारण आपण काय होतं महिला की बोल म्हणजे दुसऱ्या महिलाशी बोलायलो की काही ना काही विषय निघतात, बोलणं वाढतं, मग कोणाशी तरी वाईट बोललं जातं. त्याच्याबद्दल कोणाशीच जास्त संपर्क सात दिवस ठेवायचा नाही. आपण आपलं पारायण आपली सेवा इतकंच. तर मग जी सात दिवसात जी काय होईल ती सेवा करायची. त्याच्यानंतर पारायण आपण करतो, तर पारायण करते वेळेस देवघरामध्ये जागा असेल तर देवघरामध्ये पारायण करा. घरामध्ये जिथं चांगली जागा आहे म्हणजे तुम्हाला डिस्टर्ब पण तिथं कोण करणार नाही, पवित्र जागा आहे ती, असं त्या तिथे बसायचं. खाली आसन घ्यायचं, सात दिवस तेच आसन वापरायचं. ते आसन कोणालाही म्हणजे इतर सेवा कोणी करत असेल घरात तर कोणालाही द्यायचं नाही, आपणच ते वापरायचं सात दिवस. त्याच्यानंतर चौरंग घ्यायचा किंवा ग्रंथ ठेवण्यासाठी जो जे काही तुम्हाला योग्य पडेल ते घ्यायचं, पाट घेऊ किंवा चौरंग घेऊ शकता. त्याच्यावर एक पीस आथरायचा, त्याच्यानंतर ग्रंथ ठेवायचा, ग्रंथाला पण एक पीस घ्यायचा, त्याच्यानंतर एक श्रीफळ घ्यायचं, नंतर दिवा घ्यायचा. बघा, देवघरापाशी बसत असाल तर देवघरामध्ये महाराजांचा फोटो असतो, मूर्ती असते, नंतर तुम्ही तिथे बसू शकता. तर महाराजांचा फोटो वगैरे मांडायची तुम्हाला गरज नाही, तर नुसता ग्रंथ ठेवायचा. कुठेही पारायण केलं तर महाराज बघणारच आहेत तुम्हाला. त्याच्यानंतर दिवा लावायचा. बघा, पारायण करते वेळेस दिवा लावायचा. अखंड दिवा सहसा ग्रंथापाशी सुरू ठेवा सात दिवस. त्याच्यानंतर अगरबत्ती लावायची, ग्रंथाची पंचोपचार पूजा करायची, संकल्प करायचा. आपण जेव्हा पारायणाला बसतो तेव्हा संकल्प करायचा. संकल्प करते वेळेस गोत्राचं नाव बोलायचं, तुमचं स्वतःचं नाव बोलायचं, कशामुळे तुम्ही पारायण करता ते सांगायचं. बघा, पारायण करते वेळेस आपल्या सगळ्या अडीअडचणी दूर होत असतात. लग्न होत नसेल तर लग्न होतं, संतती होत नसेल तर ती पण होते. घर तुम्हाला तुमचं स्वतःचं पाहिजे त्यासाठी पारायण करतायत. त्याच्यानंतर नोकरी पाहिजे तुम्हाला, पुन्हा आता परीक्षा चालू आहेत, मुलांसाठी तुम्हाला पारायण करायचे. म्हणजे कोणत्याही गोष्टीसाठी, कोणत्याही प्रश्नासाठी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. त्याच्यामुळं तुम्हाला ते तुमचं काम बोलायचं, त्याच्यानंतर विनंती करायची. संकल्प पहिल्याच दिवशी सोडायच्या, नंतर संकल्प सोडायचा नाही आहे. त्याच्यानंतर पारायणाला बसते वेळेस संकल्प सोडला, त्याच्यानंतर स्वामी स्तवन म्हणायचं. स्वामी स्तवन ग्रंथामध्ये दिलेलं असतं, नसेल तर नित्यसेवा घ्या. अगोदर स्वामी स्तवन म्हणायचं, नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची, त्याच्यानंतर गायत्री मंत्राची एक माळ घ्यायची, त्याच्यानंतर गणपती अथर्वशीर्ष वाचायचं, त्याच्यानंतर अध्याय पहिला गुरुचरित्राचा अध्याय पहिल्याला सुरुवात करायची. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय आहेत, तर सगळे अध्याय मिळून त्रेपन्न अध्याय आहेत, म्हणजे बावन्न अध्याय आहेत. त्रेपन्न अध्याय जो असतो तो अनुक्रमणिका असते, त्याच्यामुळे तो अध्याय त्रेपन्न अध्याय पूर्ण वाचून घ्यायचे. तर बघा, भावार्थ असतो त्याच्यामध्ये, प्राकृतमध्ये असतं, तर तुम्हाला संस्कृतमधून नाही कळालं तुम्ही मराठीमधून सुद्धा वाचू शकता. म्हणजे नंतर तर पूर्ण पारायण वाचायचं. खाण्यापिण्याचे काय नियम आहेत? खाण्यापिण्याचे नियम तर पारायण वाचणं झालं की रोज सायंकाळच्या वेळेस विष्णू सहस्रनाम तुम्ही वाचायला विसरू नका, जेणेकरून पारायण करते वेळेस आपण आपल्या शिंका आली, जांभळी आली, आळस आला, शब्दामध्ये काही मागं पुढं झालं, जोड शब्द असला की आपल्या शब्द फुटत नाही व्यवस्थित, अशा चुका तुम्हाला विष्णू सहस्रनाम घेतल्याने त्या माफ होत असतात. त्याच्यामुळे विष्णू सहस्रनाम वाचायचं. त्याच्यानंतर खाण्याचे काय नियम आहेत बघा, गव्हाची पोळी खाल्ली गव्हाचीच पोळी खा, भाकरीची खाल्ली भाकरीचीच खा.
तर पोळी खाल्ली, त्याच्यानंतर मेथीची भाजी नाही खायची, कडधान्य नाही खायचं, भात नाही खायचा, म्हणजे कडधान्याचे कोणतेच प्रकार खायचे नाही आहे. मग ते जर ओल्या म्हणजे भाज्यामध्ये आले, समजा आपल्या पालेभाज्यामध्ये आले ते कडधान्य. आता भाज्यामध्ये आपण कडधान्यामध्ये आपण चवळी खात नाही, आपण भाज्या घेतो तर त्याच्यात चवळीच्या शेंगा आहेत त्या तुम्हाला चालत नाही. असे जे कडधान्य असतात ना, जे भाज्यामध्ये पण येतात बाहेर, ते ते पण तुम्हाला खायचे नाही आहे. त्याच्यामध्ये मेथीसुद्धा कडधान्य आहे, त्याच्यामुळे मेथीची भाजी पण आपल्याला चालत नाही. तर हे जे भाज्या आहेत ना, ह्या तुम्हाला वर्ज्य आहेत. त्याच्यानंतर तुम्ही गोबी, पत्तागोबी, फुलगोबी, त्याच्यानंतर याची भाजी, पालकाची भाजी, म्हणजे खूप अशा दुसऱ्या भाज्या आहेत त्या भाज्या खाऊ शकतात. त्याच्यानंतर आपण आईच्या हातचं म्हणजे आईच्या हातचं खाऊ शकतो, बहिणीच्या हातचं, बायकोच्या हातचं, मुलीच्या हातचं खाऊ शकतो. बहिणीच्या हातचं नाही खाऊ शकत. बायको, मुलगी आणि आई ह्या तिघींच्या हातचं आपण खाऊ शकतो. बाकी कोणाच्याच घरचं काही खायचं नाही आहे. तर कुठे जायचं असेल, एमर्जन्सी असेल, जावंच लागतं, तर घरचा स्वतःचा एकट्यापुरता डब्बा घेऊन जा. तिथे गेल्यावर तुम्ही तो डबा तुम्ही तुमचा खायचा. तर ही सेवा तुम्हाला अशी करायची आहे. त्याचे नियम धर्म तुम्हाला असे पाळायचे आहेत. पारायण करते वेळेस पूर्ण ब्रह्मचर्य पाळायची आहे. त्याच्यानंतर केंद्रात जवळ कुठे असेल केंद्र, नित्यनियमाने एक तरी आरती पारायण असते वेळेस तरी अटेंड नक्की करा. लांब केंद्र असेल तरीही तुम्ही, एरवी तुम्ही रोज जात नाही लांब केंद्र आहे म्हणून, पण पारायण सुरू आहे तर एक तरी आरती तुम्ही करत जा. त्याच्यानंतर आपण जेव्हा पारायण करतो, सात दिवस झाले, शुक्रवारी आपल्या पारायणची सांगता. तर सांगता म्हणजे काय, सकाळी पारायण वाचायचं, सकाळी वाचायचं. सहसा आपल्याला पारायण वाचते वेळेस तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये पारायण वाचा. चार नंतर तुम्ही कधीही पारायण वाचू शकता. दुपारी सकाळी चार ते दुपारी चार वाजेपर्यंत पारायण कधीही वाचू शकता. फक्त बारा ते साडेबारा हा वेळ दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो, म्हणून तो पा वेळ आपल्याला टाळून द्यायचा असतो, म्हणजे त्यावेळेस आपल्याला थांबायचं असतं. नंतर तुम्ही सकाळी चार ते दुपारी चार वाजेपर्यंत, दुपारच्या चार नंतर तुम्ही पारायण नाही वाचायचं, त्याच्या अगोदर तुम्ही दिवसभरातून कधीही वाचू शकता. त्याच्यानंतर आपण सांगता येते, आता सकाळी पारायण वाचायचं, शेवटच्या दिवशी शुक्रवारी पारायण वाचून झालं की ग्रंथ तिथेच ठेवायचा, उचलायचा नाही आहे. रोज ग्रंथाची आरती, नैवेद्य जो तुम्ही खाता, पारायण करणारा व्यक्ती जो खातो ते तुम्हाला पारायणाला नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा आहे. लसूण कांदासुद्धा तुम्हाला वर्ज्य आहे खाण्यासाठी, पारायण जे करतो त्यासाठी. त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी पारायण वाचून झालं, ग्रंथ तिथेच ठेवायचा.
शेवटच्या दिवशी आपण कांदा, लसूण, कडधान्य जे काही स्वयंपाक करता येतो तो स्वयंपाक करायचा यथाशक्ती. त्याच्यामध्ये घेवड्याची भाजी, श्रावणी घेवड्याची भाजी करायला विसरू नका. तर आपण पारायण करतो गुरुचरित्राचं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ती भाजी असलीच पाहिजे. त्या भाजीचा खूप मान असतो, तर ती भाजी ठेवा. नंतर आपण जेव्हा पारायण करतो त्यावेळेस लसूण कांदा खात नाही, पण शेवटच्या दिवशी मात्र सगळा स्वयंपाक तुम्ही भरपूर करायचा नैवेद्यासाठी आणि नैवेद्य दाखवायचा. चार ताटं करायची, एक दत्त महाराजांसाठी, एक स्वामी समर्थ महाराजांसाठी, एक ग्रंथासाठी, एक गाईसाठी, असे चार ताटं तयार करायचे. चारही ताटांचे नैवेद्य दाखवायचा, पंचारती करायची, धूप दीप दाखवायचा, पंचारती करायची. आणि गाई असेल तर गाईचे ताट जे गाईला खाऊ घाला, बाकीचे तीन ताटं तुम्ही घरी खाऊ शकता. तर असं पारायणची सांगता तुम्हाला करायची आहे. होत असेल तर एखादी जोडी म्हणजे नवरा बायकोची जोडी भेटली तर त्या जोडीला तुम्ही जेवू घाला किंवा एखादा कोणतरी बाहेरचं एखादं त्या दिवशी जेवू घाला, म्हणजे पूर्ण तुमची पारायणची सांगता होईल. तसं गुरुचरित्राचं पारायण सुरुवात आणि शेवट तुम्हाला असा करायचा आहे. नियम धर्म खाण्यापिण्याची पूर्ण तुम्हाला माहिती मी सांगितलेली आहे. तर बघा, आदनमधनंसुद्धा आपण पारायण गुरुचरित्राचं केलं पाहिजे, असं नाही की सप्त्याच्या वेळेसच केलं म्हणून. तर नक्की करा, येणाऱ्या शनिवारी पण तुम्ही करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.